नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. आंब्यावरील फुलकीड नियंत्रणासाठी ठोस पावलं उचलावीत, मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांचे आदेश. राज्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात. कोकण बोर्डातून चोवीस हजार पाचशे चौपन्न विद्यार्थी देत आहेत परीक्षा. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आमदार किरण सामंत यांनी घेतली भेट. आणि हातीस येथील पीर बाबर शेख बाबांचा उरूस भक्तिमय वातावरणात साजरा, लाखो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणात आंबा पिकावर फुलकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी कृषी विभाग आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने ठोस उपाययोजना कराव्यात अशा सूचना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी दिल्या.
फुलकीड नियंत्रणाबाबत कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी त्यांनी या सूचना केल्या. फुलकिडीमुळे होत असलेल्या नुकसानाविषयी परिस्थिती कृषी मंत्री श्रीयुत कोकाटे यांच्या निदर्शनास आणून मंत्री श्रीयुत राणे म्हणाले की या किडीमुळे कोकणातील आंबा बागायतदारांचं अतोनात नुकसान होत आहे. बागायतदारांनी बाजारातील उपलब्ध कीटकनाशकांचा वापर केला आहे, तरीही ही कीड नियंत्रणात आलेली नाही. ही कीड नियंत्रणात आणण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या टास्क फोर्सच्या माध्यमातून कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक यांच्यासाठी प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला इथं प्रशिक्षणाचं आयोजन करावं, अशा सूचना मंत्री श्रीयुत राणे यांनी दिल्या. मंत्री श्रीयुत राणे यांच्या या सूचनांना कृषी मंत्री श्रीयुत कोकाटे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अशा प्रकारचं प्रशिक्षण आयोजित करण्याचे आदेश डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाला दिले आहेत. तसंच याविषयी तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षेला मंगळवारी अकरा फेब्रुवारीपासून प्रारंभ झालाय. ही परीक्षा अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. या परीक्षेसाठी कोकण परीक्षा मंडळात समाविष्ट असलेल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातून चोवीस हजार पाचशे बेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झालेत. लेखी परीक्षेसाठी रत्नागिरी जिल्ह्यात अडतीस तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तेवीस अशी एकूण एकसष्ट परीक्षा केंद्र आहेत. कनिष्ठ महाविद्यालयांची रत्नागिरीतील संख्या एकशे त्रेसष्ट तर सिंधुदुर्गमधील एकोणनव्वद अशी आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून सोळा हजार चौपन्न तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आठ हजार चारशे सत्याऐंशी विद्यार्थी परीक्षा देत आहेत. या परीक्षेसाठी प्रतिबंधात्मक आदेश प्रशासन स्तरावर लागू करण्यात आले असून त्याची कडक अंमलबजावणी दोन्ही जिल्ह्यात सुरू आहे.
मुंबई गोवा आणि मिऱ्या नागपूर या राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनासंदर्भात अडीअडचणी आणि समस्या, त्याचबरोबर महामार्गावरील पुलांबाबत तसंच सी आर एफ फंडातून ग्रामीण भागातील दळणवळणासाठी पुलाची कामं प्रस्तावित करण्यासाठी राजापूर लांजाचे आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील तसंच राष्ट्रीय महामार्गातील अडीअडचणी, समस्या आणि भूसंपादनासंदर्भात आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली. यावेळी तात्काळ मार्ग काढू आणि लोकांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय मिळवून देऊ असा शब्द केंद्रीय मंत्री गडकरी यांनी आमदार किरण सामंत यांना दिलाय. त्याचप्रमाणे ज्या ज्या शासकीय विभागातील गाड्या ना नादुरुस्त आहेत त्यांची प्रशासकीय इमारतींच्या आवारात अडचण निर्माण होत असून त्या नादुरुस्त गाड्यांमुळे परिसरातील सुशोभित केलेली ठिकाणं अस्वच्छ दिसत आहेत. अशा गाड्यांचा लिलाव करणं किंवा स्क्रॅपमध्ये काढण्यासाठी आपण निर्णय घ्यावा अशी विनंती आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना केली आहे. विशेष म्हणजे मतदारसंघातील हरचे, बेनी, कोलघे, कांटे, बेले, गोवळ या पुलांसाठी सी आर एफ फंडातून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली असता त्यांनी तात्काळ या पुलांच्या फंडासाठी मान्यता दिली आहे. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील विविध रस्त्यांसाठी निधीची मागणी त्यांनी केली. तसंच रत्नागिरी शहरातील वाहतुकीसाठी इलेक्ट्रिक मिनी बस उपलब्ध करून द्याव्यात अशी विनंती देखील केली आहे. या मागण्यांनाही नामदार गडकरी यांनी हिरवा कंदील दिला. मी राजकीय दबावाला भीक घालणार नाही आणि माझा संघर्षाचा लढा असाच सुरू राहील असं मत माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे.
गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एस सी बीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती. त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे होती ती आम्ही दिलेली आहे. पण तिने सुद्धा जी तिच्या नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे. परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली, ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे. आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार असतील, खरं तर एकोणीसशे शहाण्णव पासून मी इन्कम टॅक्स भरतोय, आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे.
प्रणव जरा पाठी. बोरकर, कॅमेरा माझा हलवतोय.
त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे. आणि यांच्यामध्ये जर कुठली खरं तर एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना एसीबी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनी सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे. आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक हे रत्नागिरी येथे एसीबी कार्यालयात चौकशीसाठी आले असता त्यांनी माध्यमांशी बोलताना ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे असं सांगत ते पुढे म्हणाले.
नाही, खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे, ती प्रॉपर्टी दिली आहे, ती दिली, ती खरं तर चौकशी त्यांना पुरेशी होती, परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितलेली आहे, तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे, ते आम्ही करणार आहोत.
तर दबाव, म्हणजे दबाव शिवसेनेत येण्यासाठी दबाव असू शकतो?
नाही नाही, असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही, परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात. कारण आपण माहित असेल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत, गुन्हे नोंद होऊन सुद्धा बंद झालेले आहेत. आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक करणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील. आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याच जी जी लढाई असेल ती मी लढेन. कोण माझ्यावर असलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही, परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन.
सर, फॅमिली
नाही नाही, त्या एकदा आलेल्या त्यांनी माहिती दिली होती, आता पुन्हा माहिती मागितली तर त्यांना ती माहिती देतील. त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील.
तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे, पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला, त्यामध्ये हो हो तफावत आहे, वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टीच आहे?
नाही, त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदलले आहेत, त्यामुळे त्यांना काही वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने माहिती देतील.
कोकणातील प्रसिद्ध अशा हातीस गावातील पीर बाबरशेख बाबांच्या वार्षिक उर्सनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
उर्सानिमित्तानं लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अशावेळी काही आपत्कालीन परिस्थिती एखाद्या भाविकावर ओढवली तर त्याला तात्काळ मदत देण्यासाठी संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीतर्फे हातीस इथे रुग्णसेवा दिली जाते. गेली सात वर्ष ही सेवा विनामूल्य अखंडपणे चालू आहे. यंदाही बारा आणि तेरा फेब्रुवारी रोजी हे दोन दिवस ही सेवा अखंडपणे सुरू राहणार आहे. या सेवा केंद्राचा शुभारंभ बाबरशेख ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष दिवाकर नागवेकर, डॉक्टर दिलीप नागवेकर, माजी अध्यक्ष तुषार नागवेकर, महेश कीर, नितीन शिवलकर, नरेंद्र नागवेकर आणि इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या सेवेबाबत येथील ग्रामस्थ मंडळाने संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीचं कौतुक करून आभार मानले. यावेळी संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीचे तालुकाध्यक्ष जमीर खलपे, रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाचे समाजसेवा अधीक्षक रेशम जाधव, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, एस टी महामंडळ रत्नागिरीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आंब्यावरील फुलकीड नियंत्रणासाठी ठोस पावलं उचलावीत, मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांचे आदेश. राज्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात. कोकण बोर्डातून चोवीस हजार पाचशे चौपन्न विद्यार्थी देत आहेत परीक्षा. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आमदार किरण सामंत यांनी घेतली भेट. आणि हातीस येथील पीर बाबर शेख बाबांचा उरूस भक्तिमय वातावरणात साजरा, लाखो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.